त्यानंतर ते माझ्याकडे वळून म्हणाले, मॅडम, आम्हाला पंखे, पलंग, कपाटे, गाद्या, उशा, पांघरुणे, पिण्याच्या पाण्याची सोय अशा अनेक सुविधांचीही या संपूर्ण हॉस्पिटलसाठी गरज आहे. तुमचे लोक या सर्व सुविधा करून देऊ शकतील अशी माझी खात्री आहे. त्या सुविधांचा हे लोक उत्तम फायदा करून घेतील असं मी आपल्याला आश्वासन देतो. मी त्यावर काहीच बोलले नाही. त्यानंतर कार्यक्रमाचा सर्वात महत्त्वाचा भाग झाला, तो म्हणजे ज्या लोकांनी या हॉस्पिटलच्या उभारणीत मदत केली त्या लोकांचा सत्कार. त्यानंतर राष्ट्रगीत होऊन कार्यक्रम संपला. मंत्री महोदय घाईने आपल्या गाडीत जाऊन बसले व त्यांच्या मागे लोक पळत सुटले. मी तिथे एकटीच उभी होते. मॅच संपल्यानंतर मैदानात एकट्यात उभ्या असणाऱ्या खांबासारखी. आता संपूर्ण परिसर ओकाबोका झाला होता. व्यासपीठावर सर्वत्र कुस्करलेल्या फुलांचा खच पडला होता. मंडपाचा अंतर्भाग सोडून बाहेर सर्वत्र अंधार होता. एक चुरगळलेला हार आणि बॅग घेऊन मी एकटीच उभी होते. माझ्यासमोरच आमच्या फाउंडेशनने बांधलेली नवी कोरी इमारत होती. त्याच्या आत दिव्यांचा लखलखाट होता. त्या इमारतीच्या उभारणीत अर्थातच माझे एकटीचे परिश्रम कारणीभूत नव्हते. वास्तुशिल्पकार होते, कारागीर होते, विश्वस्त होते, इतर अनेक लोक सहभागी होते. त्यांच्यापैकी कोणाच्याही नावाचा येथे उल्लेख झाला नव्हता. मी एक नकोशी पाहुणी होते. केवळ उपचार म्हणून मला आज इथे निमंत्रण होतं. संपूर्ण संध्याकाळ वाईट गेली. खूप वैफल्य आलं होतं. एका स्त्रीला याहून जरा चांगली वागणूक देता आली नाही का यांना? ही स्त्री इतक्या दुरून आली आहे, एका धर्मादाय संस्थेची प्रतिनिधी म्हणून आली आहे, याचीही पर्वा असू नये यांना. या लोकांकडे पहा, मी स्वतःशीच पुटपुटले. हॉस्पिटलच्या नव्या इमारतीच्या उभारणीसाठी या मंत्री महोदयांनी स्वतःचा वेळ, पैसा किंवा साधनसामुग्री यापैकी कशाचाही हातभार लावलेला नव्हता. हॉस्पिटलच्या विस्ताराचं काम चालू आहे याची त्यांना साधी माहितीसुद्धा नव्हती. पण आपला सत्कार होऊन आपले एखाद्या हिरोसारखं कौतुक व्हावं याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. त्यांच्या गळ्यात हार तुरे, याला राजकारण म्हणायचं की नैतिक पातळीवरील भ्रष्टाचार? मग मी स्वतःच्या मनाला बजावलं. आमच्या संस्थेचं अंतिम उद्दिष्ट हे काही मंत्र्याला खुश करणं हे नव्हतं किंवा राजकारणी, धनाढ्य किंवा सत्ताधाऱ्यांना खुश करणं हे नव्हतं. आमचे सर्व प्रयत्न गोरगरिबांना मदत करण्याच्या दृष्टीनं चालले होते. शेवटी मंत्री महोदयांचा संबंध नव्हता, महत्त्व होतं ते गरीब लोकांना. मग माझं वैफल्य जास्त काळ टिकलं नाही.
फाटक्या तुटक्या कपड्यातील एक वृद्ध स्त्री माझ्यापाशी आली आणि म्हणाली, अम्मा, कुणीतरी मला सांगितलं की तुमच्या कंपनीनं ही इमारत बांधली. आम्ही त्याबद्दल तुमचे खूप आभारी आहोत. मुख्य हॉस्पिटलात जागा नाही आहे, त्यामुळे आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना इथे दाखलच करून घेत नाहीत. पण तुम्ही इथे एक सार्वजनिक वार्ड बांधून दिलाय व स्पेशल रूम नाही बांधल्यात, ते बरं झालं. स्पेशल रूममध्ये नेहमी ओळखीच्याच लोकांना प्रवेश मिळतो. आमच्यासारख्या लोकांच्या दृष्टीने सार्वजनिक वार्डच चांगला. त्यानंतर ती माझ्या आणखी जवळ येऊन म्हणाली, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही. मी फुलांचे गजरे विकते. तुम्हाला शाल किंवा साडी घ्यायची माझी काही ऐपत नाही. पण मी तुम्हाला प्रेमानं हा मोगऱ्याचा गजरा दिला तर तुम्हाला चालेल? तुमच्यासारखी माणसं या देशात परत परत जन्माला यावी हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. तिनं मला दिलेला मोगऱ्याचा गजरा त्या शालीपेक्षा आणि फळांच्या करंड्यांपेक्षा कितीतरी मौल्यवान वाटला.